महाविकास आघाडीचं ठरलं, लोकसभेच्या कोण किती जागा लढणार आकडे आले समोर. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी सर्वच पक्षांनी कंबर कसली आहे. महायुती आणि महाविकास आघाडी असा संघर्ष राज्यात प्रामुख्याने पाहायला मिळणार आहे. महाविकास आघाडीने एक पाऊल पुढे जात राज्यात आता जागा वाटपाचा फॉर्म्युला निश्चित केल्याची माहिती समोर येते. लोकसभा निवडणुकीत अंतर्गत वाद अंतर्गत वाद बाजूला ठेवत ताकदीच्या नेत्यांना लोकसभा निवडणुकीची उमेदवारी देण्याबाबत महाविकास आघाडीत एकमत झालं असल्याची माहिती समोर आली आहे. ताकद कमी असलेल्या ठिकाणी मित्रपक्षांच्या नेत्यांना उमेदवारी देण्याबाबत चाचपणी करण्यात आलेली आहे. सूत्रांच्या माहितीनुसार लोकसभा निवडणुकांसाठी ठरलेल्या जागा वाटपाच्या फॉर्म्युल्यानुसार लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागा लढण्याचा निर्धार महाविकास आघाडीनं केला आहे. अठ्ठेचाळीस जागांपैकी ठाकरे गट वीस जागांवर निवडणूक लढ लढवणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. काँग्रेसच्या वाटेला सोळा जागा येत आहेत, तर राष्ट्रवादी काँग्रेस दहा जागांवर निवडणूक लढवणार आहे. महाविकास आघाडीमध्ये वंचित बहुजन आघाडीचा समावेश झाल्याने दोन जागा त्यांना दिल्या जाणार आहेत. जागा वाटप करत असताना दोन हजार एकोणीस साली ज्या जागा निवडून आल्यात त्या जागा त्याच पक्षाला देणार असल्याचं ठरलं असल्याची माहिती देखील सूत्रांकडून मिळत आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.